Dharmdand News 24X7, सदैव सत्यासोबत. दिनांक 23/9/2025 ते मार्च 2026 या कालावधीत प्रत्येक ग्रामपंचायत स्तरावर कामाचं सेल्फ तयार केलं जाणार आहे. यात प्रत्येक महिन्यात मजुरांना कोणती कामं दिली जाणार याचं स्पष्ट नियोजन असेल. गावागावात शिबिरं आयोजित केली जातील. यामध्ये जॉब कार्ड अपडेट करणे, नवीन जॉब कार्ड जारी करणे व मजुरांची नोंदणी करण्याचं काम होईल. PTO व APO यांच्या समन्वयानं कामांना तांत्रिक व प्रशासकीय मान्यता मिळून स्प्रेडशीट तयार केली जाणार आहे. यात मंजूर कामं, नियोजित कामे, सेल्फवरील कामे व उपलब्ध मनुष्यबळ यांचा तपशील असेल. मंजूर कामांची माहिती ग्रामपंचायतीच्या दर्शनी भागावर लावून पारदर्शकता वाढवली जाईल. मागेल त्याला काम हेल्पलाईन लवकरच नंबर सुरू करण्यात येईल. नियोजित कालावधीत कॉल केल्यास 8 दिवसाच्या आत काम दिलं जाईल. संबंधित PTO यांचा मोबाईल क्रमांकही जाहीर करण्यात येणार असून सरपंचांशी समन्वय साधून तातडीनं कामं उपलब्ध करून दिली जातील. स्थलांतर रोखण्यासाठी उपाय. ज्या गावातील लोक रोजगारासाठी स्थलांतर करतात त्या गावातच पुरेशी मनरेगा व इतर योजनेची कामं उपलब्ध करून दिले जातील. तसेच स्थलांतरित मजुरांची, विशेषतः कुपोषित बालके व गरोदर माता यांची अंगणवाडीत नोंदणी करून त्यांचं ट्रॅकिंग करण्यात येईल. त्यामुळे ते जिथं कामावर असतील तिथंही त्यांना आरोग्य व शासकीय सुविधा पुरवल्या जातील. माननीय जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांच्या म्हणण्याप्रमाणे नेतृत्वाखाली घेतलेल्या निर्णयामुळं ग्रामीण मजुरांना रोजगाराची हमी मिळणार असून सामाजिक व आर्थिक स्थैर्य निर्माण होईल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.